नमस्कार, मी सविता तोत्रे. मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही रोज डेली व्हिडिओ टाकत जा, पण कधी कधी नाही शक्य होत, कारण एडिटिंग वगैरे करायला वेळ लागतो. जरी व्हिडिओ काढलेला असला तर त्याच्यासाठी एडिटिंग करायला दोन अडीच तास जातात, कधी कधी तीन साडेतीन तास पण जातात. तर वेळ मिळेल तसं मी एडिटिंग करते आणि व्हिडिओ अपलोड करते. तर खूप प्रयत्न करते मी की रोज डेली व्हिडिओ आला पाहिजे, पण आता थंडी आहे तुम्हाला माहिती आहे, आणि थंडीमध्ये मला त्रास होतो. ज्या ताई अगोदरपासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की थंडीमध्ये माझा ऍक्सिडेंट झालेल्यामुळं मला त्रास होतो. तर आता मला मी आजारी होते आणि आता थोडं बरं वाटतंय, तर मी परत कामाला सुरुवात केली. आणि आज दिवसभराचं रुटीन काही दाखवता आलं नाही, पण म्हणलं चला आता एक व्हिडिओ बनवते. आणि मला मेन म्हणजे आजचा व्हिडिओ हा आहे की मला आज तुम्हाला खूप महत्वाची माहिती सांगायची आहे की जे माझ्यासोबत घडलंय ते तुमच्यासोबत होऊ शकतं आणि जे रिअल घडलंय तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर झालंय असं की संडेच्या दिवशी म्हणजे रविवारी मला कॉल आलेला. तर नॉर्मली जसा आपला एक क्लायंटचा नंबर असतो किंवा आपण एखाद्या नातेवाईकाचा फोनवर फोन करतो असा तो नंबर होता. तर म्हणून मी उचलला आणि त्यांनी मला सांगितलं की ताई मी ऍक्सिस बँकेतून बोलतोय. तर मी म्हटलं आज संडे आणि ऍक्सिस बँकेतून कसं काय बोलताय तुम्ही? तर त्या बोलल्या की लेडीज होती, त्या बोलल्या की मॅडम तुमचे काही डॉक्युमेंट बाकी आहेत जमा करायचे, तुमचं लोन आहे, तर तुम्ही मला ह्या नंबरवर तुमचे डॉक्युमेंट जे राहिलेले आहेत, डॉक्युमेंटचे नाव पण सांगितले त्यांनी. तर आता माझं लोन करून तर एक वर्ष झालं आणि मग माझे कसले डॉक्युमेंट बाकी आहेत मला प्रश्न पडला. आणि संडेच्या दिवशी कोणत्या बँकेतून फोन येत नाही. तर मी त्यांना बोललं की मॅडम तुम्ही रविवार असून सुद्धा मला कसं काय कॉल केलाय, तुम्ही आज कोणती बँक चालू नसते? तर म्हणतात नाही आमचं एंडिंग आहे वर्षाचं, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काम आहे, लोडिंग आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला कॉल केलाय, आमचं काम आहे तुम्हाला कॉल करणं. मी तुम्हाला व्हॉट्सअपला हाय पाठवते आणि तुम्ही मला डॉक्युमेंट सगळे जमा करा. आणि डॉक्युमेंटचं मला नाव सांगितलं त्यांनी. मी फोन ठेवला आणि मग माझ्याकडे जे बँकेमधले दादा आहेत त्यांचा नंबर होता, निखिलला नितीनला बोललो मी कॉल कर, कारण नितीन पण होता घरामध्ये. मी त्याला बोलली कॉल कर त्या सरांना आणि त्यांना सांग की असं असं बँकेमधून कॉल आलाय, म्हणजे ते असं असं बोलतात. तर ते बोलले असं संडेच्या दिवशी कोणत्या बँकेतून कॉल येत नाही. आता ते मला पण माहिती होतं, पण म्हणलं ते एवढं कन्फर्म बोलतात कुठून काय, मी विचारलं तर ते बोलले की आम्ही सानपाडा ब्रँच मधून बोलतो आणि एक्सिस बँक मधून बोलते मी, नाव पण सांगितलं. तर म्हटलं ठीक आहे. तिला मी एवढं पण बोलले की माझा भाऊ आहे बँकेमध्ये कामाला, तर मी माझ्या भावाला विचारते. तर ती बोलली ठीक आहे ना विचारा. मग मी त्या सरांना कॉल केला, नितीननी कॉल लावला सरांना आणि ते बोलले की असं असं फोन आला होता. तर ते बोलले घ्या लाईनवर. मग तिला लाईनवर घेतलं. मग त्या सरांनी तिची तिला काय प्रश्न विचारायचे ते विचारले. त्यांना बोलते मी ठाण्याच्या ब्रँच मधून बोलते, त्यांचे अमके अमके डॉक्युमेंट्स बाकी आहेत. तर ते बोलले मी पण ऍक्सिस बँकेतच कामाला आहे, मी अमके अमक्या ब्रँचमध्ये आहे, एक काम करा तुम्ही या आणि त्यांचे काही डॉक्युमेंट्स आहेत ते मी देतो म्हणे, माझी बहीण येते तर तुम्हाला मी देतो डॉक्युमेंट्स.
तर मग ते आमचा माणूस येणार रिसीव्ह करायला डॉक्युमेंट्स असं तसं. तर हे बघा, असं सध्या मला हे सांगायचं ह्या व्हिडिओमधून, तर आपण फसू शकतो. आपल्याला असं वाटेल एखाद्या वेळेस आपल्या डोक्यात राहत नाही, आपण आपल्या कामाच्या गडबडीत असतो, तर आपल्या लक्षात राहत नाही की आज रविवार आहे की आज शनिवार आहे, बँक बंद असते का, बँक चालू असते का नाही, किंवा काही ताई आहेत त्यांना बँकेतलं काही माहिती नसतं. तर आता सध्या फ्रॉड चाललाय, मला हे सांगायचंय ह्या व्हिडिओमधून, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. तर असं तुम्हाला कॉल येऊ शकतो, तुम्हाला व्हॉट्सअपला एखादी लिंक येऊ शकते. आताच मला एका ताईंचा कॉल आला होता, त्या बोलल्या की ताई माझ्यासोबत असं असं झालंय. त्यांचे पण दोन हजार रुपये अकाउंट मधून गेले. त्यांना व्हॉट्सअपला त्या म्हणजे त्यांना पण एक कॉल आला, लेडीजचाच आला, आणि तिने सांगितलं की तुमचं अमक्या अमक्या बँकेमध्ये अकाउंट आहे, तुमचे तीन हजार रुपये अकाउंटला सेव्हिंग घेत, तुम्ही मग मला हे हे मी तुम्हाला पाठवते व्हॉट्सअपला, तर तुम्ही त्याच्यामध्ये येस किंवा नो करा. आणि त्यांनी येस करायला सांगितलं, येस केलं, ओपन केली ती लिंक, येस केलं आणि त्यांच्या अकाउंट मधून दोन हजार रुपये गेले. आता समजा माझ्या जागेवर दुसरी एखादी लेडीज असती आणि तिला खरंच वाटलं असतं तिचं लोन आहे आणि डॉक्युमेंटची गरज आहे, मागताय, तर तिने डॉक्युमेंट दिले असते, व्हॉट्सअपला पाठवले असते, तर फ्रॉड झाला असतं. समजा तुमचं लोन चालू आहे एखाद्या बँकेतून, किंवा तुम्ही प्रायव्हेट लोन घेतलेले आहे, किंवा गव्हर्नमेंट बँकेतून लोन घेतलेले आहे, किंवा काही होऊ शकतं, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स पुढे शेअर करू नका. आणि बँकेतून कधी फोन येत नाही, तर जरी तुम्हाला असा कॉल आला त्यांना सांगायचं आम्ही येतो बँकेमध्ये.
डॉक्युमेंट्स वरती लोन काढलं असतं.
तर एकदम साध्या नंबरवरून, पहिले कसं एखाद्या बँकेचा कॉल आला की त्याचा ग्रीन कलर यायचा, रेड कलर म्हणजे आपण समजायचो की नाही हा कंपनीचा कॉल आहे. तसं आता एकदम आपल्यासारखा नॉर्मल फोन येतो, नॉर्मल म्हणजे, आणि बँक कधी कोणाला फोन करत नाही की तुमचं असं असं बाकी आहे, पेंडिंग आहे.
बँक बँक कधी फोन नाही करत.
आपल्याला मेल येतो.
आपल्याला जावं लागतं बँकेत, गरज आपल्याला आहे.
हा, आणि जरी मेल आला तर तो मेल बरोबर आहे का चुकीचा ते आपण बँकेमध्ये जाऊन चौकशी करायची. कोणाला डॉक्युमेंट शेअर करू नका किंवा तुमची माहिती किंवा तुमचा ओटीपी तुम्ही मोबाईलवर सांगू नका. आता मला आला होता कॉल म्हणून मी सांगते जे आहे ते खरं, आणि मी ते रेकॉर्ड पण केले, ते बोललेले ते मी रेकॉर्ड पण केले. तर मैत्रिणींनो, माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला की अशा फ्रॉडला बळी पडू नका. कधी कधी असं पण सांगतील की तुमचे नातेवाईक ऍडमिट आहेत, आम्ही इथून इथून बोलतोय, आपल्या आजारपणाचा फायदा घेऊन, आपल्या नातेवाईकाचा ऍक्सिडेंट झालाय किंवा आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन, म्हणजे ते सगळी माहिती काढतात आणि आपल्याला कॉल करतात. आता त्या ताईंचा जे कॉल आला होता तर त्यांचं मी नाव नाही सांगणार, कारण त्यांच्या सोबत पण असं झालं की त्यांना सांगितलं तुमच्या अकाउंटला तीन हजार आहेत, म्हणजे यांना कसं माहिती आपल्या अकाउंटला तीन हजार आहेत किंवा काय. तर ह्या गोष्टी व्हायला लागल्यात. तर तुम्ही कोणावर विश्वास ठेवू नका. तुमच्या बँकेतून जरी कॉल आला आणि त्यांनी सांगितलं आम्ही बँकेतून येतो, विश्वास नका ठेवू. तुम्ही डायरेक्ट बँकेत जाऊन चौकशी करा, तुमचं काही काम असू द्या. तर ह्या व्हिडिओमधून मला तुम्हाला हेच सांगायचंय की ह्या गोष्टीला बळी पडू नका. आणि काही ताई आहेत त्यांना माहिती नसतं काहीच, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलाय. हा व्हिडिओ जेवढं जमन तेवढं शेअर करा, सगळ्या मैत्रिणींना समजलं पाहिजे आणि कोणासोबत फ्रॉड नाही झालं पाहिजे. तुम्ही म्हणता की नाही साधा नंबर आहे असं आहे, आधी उचलायचा, ऐकायचं आणि इग्नोर करायचं, नंबर ब्लॅकलिस्टला टाकायचं. तर मला हे सांगायचं होतं ह्या व्हिडिओमधून. आणि हा ब्लाऊज आहे तो हा आता मला द्यायचा आहे. मी तब्येत बरी नाही तरी पण मी हा स्टिचिंग केलाय, कारण खूप थकवा वगैरे आलेला आहे मला. तर हा ब्लाऊज आहे तो आता मी रेडी करून घेते.
थोडासा राहिलाय. तर म्हटलं चला, जे माझ्यासोबत घडलंय ते तुम्हाला सांगायला पाहिजे आणि बरेच जणी त्या याच्यातून सावध होतील, कोणत्या गोष्टीला बळी पडणार नाही. कधी कधी तुम्हाला फोन येईल की सांगतील की ताई तुमचं आम्ही आधार कार्ड सेंटर मधून बोलतो, कोण सांगन पॅन कार्ड मधून इथून बोलतो, कोण म्हणते बँकेतून बोलतो. तर ह्या गोष्टीला बळी पडू नका, कोणाला ओटीपी देऊ नका. जर तुमचं काही पर्सनल काम असेल तर ते तुम्ही त्या सेंटरला जाऊन करा किंवा बँकेचं काम असेल तर बँकेत जाऊन करा. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्या मैत्रिणीपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.